एक मिनिट, एक मिनिट, जरा मागं सारखा, मागं सारखा. जरा मागं सारखा ना प्लीज, जरा असे या ना, जरा असे. चिन्मय शेठ जरा पुढे बघा.
त्यांनाच दिलेलं आहे त्यांनी रेडी रेकनरच्या चौपट दर, झाडं, ताली वगैरे हे सगळं धरून 43,000
43,000 रुपये गुंठ्याने दर दिलेला आहे.
9,000ला काय मिळतं?
समृद्धी मार्गाला 8 लाख रुपये दर दिला आहे. परत कोकणामध्ये माणगाव महाड हायवे जो बनवला त्याला 10 लाख रुपये दर दिला आहे. आमच्या इथे वेळ्यातच 4 वर्षापूर्वी संपादित केलेलं एक जण क्षेत्र आहे, त्याला 4.5 लाख रुपये गुंठ्याला दर दिलेला आहे. वेळेमध्ये उदाहरण आहे, आम्ही त्यांना ते दाखवलं सुद्धा. सुरुला गेल्या वर्षी पेट्रोल पंपाच्या अलीकडे पलीकडे राहिलेलं होतं क्षेत्र, तक्रार होत्या, त्यांना 6 लाख रुपयांनी दर दिलेला आहे.
6 लाख रुपये
गुंठ्याला.
15मध्ये, 15ला.
सुरुला बी 5 लाख 90,000.
महाराज साहेब, 2011 साली यांनी MIDC शिक्के मारत लोकांना ती जागा विकता आली ना, विकसित करता आली ना, काहीच करता
काही व्यवहार करता आले नाहीत, त्यामुळे रेडी रेकनर आहे तोच तसा राहिला.
ते म्हणले की जिथं 5 वर्षाचा व्यवहार होतो तो दर तुम्हाला देणार, पण तिथं 5 वर्ष व्यवहारच झाले नाही.
2011 सालापासून दर.
तुम्हाला सगळा विषय माहितीच आहे. काय त्यांचं म्हणणं काय चुकीचं आहे अशातलं भाग नाही ना, रास्तच आहे ना त्यांच्या ठिकाणी. त्यापेक्षा तुम्ही मोबदला एक देऊ नका, मग त्यांची जमीन त्यांच्याकडे राहिलेलं, मग ते त्या परवडलं ना.
आमचं काय म्हणणं आहे की आम्ही सरकारला रेट देतो, आमच्या जमिनीत तसंच राहून द्या 40,000 रुपये
सरकारला देतो आम्ही, जाऊ द्याल लोक जमा होतील.
भूमिहीन झाले आमच्या माणसं, भूमिहीन झाले.
आधी 15 साली त्यांनी त्याच गावातल्या हद्दीत 2,38,000 रुपये दर दिला. तरी लोक ते कोळी म्हणून आत्ताचे भूसंपादन अधिकारी त्यांना हा विषय सांगितला तर ते म्हणते अमृत नाटेकरांनी खून केला म्हणून मी खून करू. अमृत नाटेकरांनी खून केला म्हणून मी खून करू.
कोळी साहेबांची ही भाषा तिथं गेल्यानंतर प्रश्नाला, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला व्यवस्थित उत्तर देत नाहीत.
नाटेकर साहेबांच्या संदर्भाने मी त्यांच्याशी चर्चा केली. म्हटलं की नाटेकर साहेबांनी 4 लाख रुपये वेळात दर दिलेला आहे तर 2015 साली, मग तुम्ही आता आम्हाला देता त्या अनुषंगाने द्या.
खाली चांगला विकासाचा प्रकल्प आहे आणि आपण ह्या नवीन बोगद्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न केला आणि विकासाच्या प्रकल्पाला आमचा विरोध नाही. तुमच्यामुळं तुम्ही जो निर्णय ठरवायचा आणि ज्या गोष्टीत जास्तीत जास्त शेतकऱ्याला भूसंपादनाच्या नुकसान भरपाईची जास्तीत जास्त रकमा मिळण्याचा ही सर्व जबाबदारी आपणावर राहील. आपण म्हणाल ते माननीय नितीन गडकरी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी जे काही चर्चा करू, चर्चात्मक चांगला निर्णय होण्यासंदर्भात आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची भूमिके सकारात्मक भूमिका. आम्ही एक 10 लाख रुपयाची मागणी केली, पण ज्या काही योग्य मागणीचा योग्य विचार करून ते आम्हाला न्याय मिळावा ह्या भूमिकेत आम्ही आता हा प्रश्न आपल्या पुढे मांडत आहे. आपण म्हणाल तो आम्ही निर्णय घेणार.
नाही नाही, तसं नाही हो. मी माझ्या म्हणण्यावर काय म्हणजे शेवटी कसं आहे, त्याच्यावरती का माझ्या म्हणण्यावरती काय अवलंबून नाही. शेवटी तुमच्या लोकांना ते अन्याय होता कामा नये. आणि प्रकल्प आतापर्यंत म्हणजे आता ज्या ज्या वेळेस म्हणजे अगदी धरणाचं असू दे ते त्यावेळेस जे काय भूसंपादन केलं गेलं धरणासाठी किंवा ह्याच्यासाठी, अजूनसुद्धा मोबदला दिला गेला नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की प्रकल्प जरी असला तरी शेवटी कसं आहे, तुम्ही जे म्हणाला होता तर ते शेवटी तुम्ही तुमचं हित पहिलं बघितलं पाहिजे. प्रकल्प नंतर, प्रकल्प झाला नाही झाला तरी शेवटी उद्या तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं संपूर्ण ते त्या जमिनीवरती अवलंबून आहे. आणि त्यामुळे त्याला जो तुम्ही जी मागणी केली आहे ना त्या संदर्भात आता बघू. आता मी आता सोमवार मंगळवारी जाणार आहे, म्हणजे मुख्यमंत्र्यांशी बोलतो. 31ला जाईन मी, 31ला रात्री जाईन दिल्लीला. मला फक्त तेवढी एक जरा फाईल बिल सगळी तुमची दिली संपूर्ण हे, तर गडकरी साहेबांबरोबर आपण मी पण बोलतो. खरं वास्तविक ह्या गोष्ट म्हणजे हे असे प्रश्न उद्भवलंच नव्हते पाहिजे. आता अधिकारी काय करतात ते काय नाही मला माहीत नाही, पण असं उत्तर जर कोण देत असेल फार मोठी शोकांतिका आहे. खून म्हणजे काय, कोण काय नाव त्याचं, कोळी ना?
अरविंद कोळी, अरविंद कोळी,
कोळी, अरविंद कोळी.
कुठं कुठं?
उपजिल्हाधिकारी सातारा, भूसंपादन क्रमांक 9ला.
भूसंपादन
नाटेकर साहेबांनी फोन केला म्हणून मी फोन करू करू काय असे उत्तर देत.
मी आता निघालो सातारला, तुम्हाला थोडा वेळ असेल तर या, त्यांना बोलून घेतो, त्यांना विचारू ना काय नेमकं काय. कारण कसं एक लक्षात घ्या, इथून जे प्रस्ताव जाणार ना इथून तेच पुढं त्याच्यावर तेच पुढं अंमलबजावणी होणार. इथूनच चुकीचं गेलं तर पुढं ते बाकीचे काय हात वर करणारच ना.
मग ते
वेळात एक असं उदाहरण राजे साहेब, आपण पेट्रोल पंपावर थांबतात ते अनिल बुवासाहेब जगतापांचं, ती येण्याचाही प्लॉट शेतीमध्ये दर्शवला आहे 43,000.
43,000. त्याला पण
विनाकारण आहे का नाही, जे काही शेतकरी जास्त विरोध करतात म्हणून त्यांना
मध्ये झालेलं
आम्हाला गेल्या बारीला दाखवलं त्यांनी, वेगळा रेट दाखवला 1,41,000 रुपये गुंठ्याने सांगितलं. शेतकऱ्यांची दिशाभूल केली.
तो विषयच राहत नाही.
कलेक्टर मॅडमनं सुद्धा म्हणावं तसं काहीच लक्ष दिलं नाही. सगळे कोळी साहेब
आम्ही योग्य मोबदला देऊ, चांगला दर देऊ, हेच फक्त तोंडी आश्वासनावर आम्हाला जुलवत ठेवले आतापर्यंत.
बोलायचं
आणि आता महाराज साहेब ते म्हणतात की तुम्हाला मान्य जर नाही दर तर तुम्ही अपीलमध्ये जा.
कोर्टात
तर लोकांचे पैसे जाणार एवढे, वकील फी सगळं झालं.
कोर्टाकडे सुद्धा पैसे खर्च केल्याशिवाय
10-12 वर्षात हा निर्णय होतोय.
कोर्टामध्ये जाण्याची पात्रता आहे.
कलेक्टर मॅडम बोलले होता तुम्हाला कोर्टात जाऊन देणार नाही अशी पद्धतीने आम्ही हे करू, परंतु त्यांनी काहीच त्या ह्याच्यात फक्त कोळी साहेबांना बोलवायचे, त्यांना पुढे बसवायचे, कोळी साहेब म्हणायचे मी करतो मॅडम, झालं.
आणि काही खरं सांगितलं नाही कोळी साहेब.
महाराष्ट्रात एक मिटिंग लावली NHAIच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर, शेतकरी नेणार आपण असला
आज कोळी साहेब इथंच येणार आहेत.
हो, आता
ते होईल.
खंडाळाच आहेत.
कोळी साहेब येणार आहेत.
वाण्याची वाडीचे आहेत.
वाण्याची वाडी, खंडाळा, पारगावच्या लोकांना संपादनाच्या रकमा वाटायसाठी
आज इथंच आहेत ते.
बरं.
आज तहसीलदार कार्यालयात उपस्थित राहणार आहेत 11 वाजता.
किती वाजता आहे ना?
कदाचित साताऱ्यात आहे आता फोन केला तुम्ही, साताऱ्यात निघतो म्हणून.
बरं.
ते एक तासात
काल तिथल्या खंडाळ्याच्या शेतकऱ्यांना 6.5 लाखांना भाव दिला कालच.
6.5 लाख
आणि आज इथं 92 लाखांना इथं निवाडा करतात. म्हणजे
92,000.
40,000 निवाडा करतायत.
नगरपालिका क्षेत्र
29 तारखेला वेळात आहे.
म्हणजे त्यांना काल बोलून आता आज ह्यांना बोलत, म्हणजे एकाच दोन्ही
आता खंडाळा साईडला नगर परिषद आहे, वेळाला नगर परिषद ग्रामपंचायत आहे.
आणि औद्योगिक वसाहत होती ना,
औद्योगिक वसाहत ते सिक्के काढले आमचे, कारण रेटनुसार दर जास्त भेटेल.
नाही, नाही. बरोबर आहे. प्रत्येक शेतकऱ्याची जमीन त्याला प्यारी आहे. खडक जरी असला तो त्याच्यावर प्रेम तेवढंच करणार आणि काळी मातीचं असलं तरी ते शेतकरी तेवढंच प्रेम करणार.
आणि
उदरनिर्वाह त्याच्या असल्यावर आपल्याला ते महत्वाचं आहे ते जमीन.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे राय साहेब, आमची 1998 आता आबांच्या बाजूला एक ना टोमॅटोचा प्लॉट आहे, त्याच्या बाजूला तुम्ही येता जात नेहमी गाठ पडते आपली. तिथं रस्त्याला लागून प्लॉट आहे, ज्यातून रस्ता गेला त्यामध्ये सुद्धा त्यांनी
नगरपालिका हद्द आणि ग्रामीण हद्द, ग्रामीण हद्दीमध्ये कसं आहे, नगर रेडी रेकनाच्या पुढे जाता येत नाही त्यांना सुद्धा, असं रेडी रेकनाच्या दराच्या पुढे त्यांनाही जाता येत नाही. असं
पण वेळात हा दर दिलेलाच आहे ना.
वेळात
प्लॅनिंग सगळं पूर्णपणे चुकलेलं आहे वेळातलं.
त्यात दुसरी गोष्ट त्यात दुसरी गोष्ट काय माहिती का की
टाउन प्लॅनिंग सगळं चुकलेलं आहे त्यांचं.
भूमिका वापरल्या टाउन प्लॅनिंग बनवतात.
त्यांनी काय सांगितलं, आता फक्त तुमचं झाडं आणि जमिनीचंच आम्ही हे केलेलं आहे, विहिरीचं हे केलं नाही अजून, बांधकामांचं हे केलं नाही. मग असं वेगवेगळं हे का तुम्ही सगळं क्लिअर कट करूनच पुढं मांडायचं होतं.
आम्ही काय ह्या रकमा स्वीकारणार नाही.
आम्हाला ते मान्यच नाही.
त्या मान्य नाही. उद्या तुम्ही काय म्हणणार, मी बोलावलं, आमंत्रित केलं, ही मला बी विरोध करतात. शेतकऱ्यांचा तुम्हाला विरोध नाही.
नाही, त्यांचा काय संबंध नाही.
विषय नाही.
फक्त आमचं एक आहे, योग्य मोबदला तुम्ही आम्हाला दिला.
तुमच्या जे मागण्या आहेत ना, ते सर आल्यानंतर सरांच्या समोर मांडा सगळा विषय. कालही बऱ्याच दोघा तिघांनी काही विषय मांडले, त्या अनुषंगाने आता पुढची कारवाई
कारण एखाद्या अधिकाऱ्यांची वेगळी भूमिका होती, असं होतं.
काय होते महाराज साहेब?
करत असता त्यावेळेला तुम्ही बाजू मांडत असता, पण ही ज्या वेळेला ही बाजू मांडत असताना
प्रकल्पाला-
तुम्ही तुमच्या
समोरच्या शेतकऱ्यावर अन्याय काय होतोय?
शेतीतला साधा मुरुम विकला तरी 40,000 रुपये.